नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पुणे महानगरपालिका मलनिस्सारण विभागातर्फे राबवण्यात येणाऱ्या मुळा मुठा नदी प्रदूषण नियंत्रण प्रकल्पांतर्गत जनजागृती आणि लोकसहभाग उपक्रम अंतर्गत इकोसन सर्व्हिसेस फाउंडेशन आणि शेल्टर असोसिएट्स यांच्या संयुक्त विद्यमानं जनता हायस्कूल विश्रांतवाडी येरवडा वॉर्ड येथे काल शाळेच्या मुलांची संविधान रॅली व स्वच्छता रॅली परम प्रकल्प PAPP अंतर्गत घेण्यात आली आहे. मुळा मुठा नदी स्वच्छ ठेवण्याच्या उद्देशानं परम प्रकल्पांतर्गत विश्रांतवाडी परिसरामधील भीमनगर विश्रांतवाडी चौक येथे हा जनजागृती उपक्रम राबवण्यात आला आहे. मुंबई 26/11 दहशतवादी हल्ल्यात हुतात्मा झालेल्या पोलीस अधिकारी व जवानांना पुणेकरांनी सारसबागेत भावपूर्ण मानवंदना दिली आहे. पुणे शहर पोलीस आणि सेवा मित्र मंडळ यांच्या संयुक्त उपक्रमात 4300 विद्यार्थ्यांनी चित्रकलेच्या माध्यमातून हुतात्म्यांना आदरांजली अर्पण केली आहे. कार्यक्रमात सह आयुक्त रंजन कुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त राजेश बनसोडे, पंकज देशमुख, संजय पाटील तसेच अनेक वरिष्ठ अधिकारी आणि निवृत्त पोलीस अधिकारी उपस्थित होते. पुणेकरांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखालील केंद्रीय मंत्रिमंडळानं खराडी, खडकवासला आणि नळस्टॉप माणिकबाग या पुणे मेट्रोच्या 31.6 किलोमीटर विस्तारित मार्गिकांना मंजुरी दिली आहे. या निर्णयामुळे शहरातील मेट्रो कनेक्टिव्हिटी चारही दिशांना आणखी मजबूत होणार आहे. या प्रकल्पासाठी खासदार व केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सातत्यानं पाठपुरावा केला होता. राज्य सरकारकडून मंजुरी मिळाल्यानंतर केंद्राकडे पाठवलेल्या प्रस्तावाला अखेर मोहर मिळाली आहे. केंद्र सरकारने पुणे मेट्रोच्या खराडी, हडपसर, स्वारगेट आणि नलस्टॉप वारजे माणिकबाग या दोन नवीन मार्गिकांना मंजुरी दिली आहे. प्रकल्पाचा खर्च 9,757 कोटी असून काम पुढील 5 वर्षांत होण्याचं लक्ष्य आहे. तसेच 1000 ई बस मंजूर झाल्यानं शहरातील वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होणार आहे. मोहोळ म्हणालेत की शिवाजीनगर हिंजवडी मेट्रो लाईनचं कामही लवकरच सुरू होईल. पुण्यासाठी केंद्र सरकारचं विशेष प्रेम असल्यानं विकास कामांना वेग मिळत असल्याचं त्यांनी नमूद केलंय. पुण्यातील येरवडा परिसरात एका पोलीस अंमलदाराचा आक्रमक वर्तनाचा व्हिडिओ समोर येताच विभागातच खळबळ उडाली आहे. पोलीस दलातील शिस्त आणि जबाबदारी टिकवण्यासाठी घेतलेली ही कारवाई नागरिकांकडून कौतुकास्पद आहे. मी सीपीला भीत नाही असं म्हणत भर रस्त्यात सहकार्यावरच दगड घेऊन धावलाय. यामुळेच वरिष्ठांनी तात्काळ कारवाई करत त्या अंमलदाराला निलंबित केलं असून अंतर्गत तपास सुरू आहे. फुरसुंगी परिसरातून बेपत्ता झालेल्या मुलीचा शोध घेताना पोलिसांनी तांत्रिक तपास करून उत्तर भारतातील ठिकाणी पोहोचून सुरक्षित सुटका केली आहे. या प्रकरणात पोलिसांनी मोठ्या प्रमाणावर तपास करून 2 संशयितांना ताब्यात घेतलं असून पुढील तपास प्रशासनाकडून सुरू आहे. मुलीच्या आरोग्य व मानसिक पुनर्वसनाची सर्व काळजी घेतली जाते. या कारवाईमुळे पुणे पोलिसांच्या तत्परतेचं कौतुक होत आहे.
पुरंदर विमानतळाच्या झोनमध्ये वाढलेल्या अनधिकृत प्लॉटिंग विरोधात PMRDAनं मोठी कारवाई सुरू केली असून देवडी, आंबोडी आणि काळेवाडी गावांमध्ये बुलडोझरची कारवाई झाली आहे. सहआयुक्त डॉक्टर दीप्ती सूर्यवंशी पाटील यांनी नागरिकांना इशारा देत सांगितलंय, लेआउट तयार करून फसवणूक होतीये, त्यामुळे गुंतवणुकीपूर्वी कागदपत्रे तपासा. महानगर आयुक्त डॉक्टर योगेश म्हसे यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबवण्यात आली असून कारवाई पुढेही सुरू राहणार आहे. पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळासाठी भरपाईची रक्कम 20 डिसेंबरपासून सुरू होणार असून भूसंपादनासाठीच्या वाटाघाटी अंतिम टप्प्यात आहेत आणि डिसेंबरपर्यंत त्या पूर्ण होण्याची अपेक्षा आहे. पुणे जिल्हाधिकाऱ्यांनी प्रति एकर 1 कोटी रुपये भरपाई जाहीर केली आहे. तथापि जमीन मालक प्रति एकर 4 कोटी ते 7 कोटी रुपयांपर्यंत भरपाईची मागणी करत आहे. महाराष्ट्र सरकारचं संपूर्ण भूसंपादन प्रक्रिया फेब्रुवारी 2026 पर्यंत पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आहे. जर ही प्रक्रिया सुरळीत पार पडली तर 2026च्या पहिल्या तिमाहीत या मेगा विमानतळासाठी बांधकाम निविदा घेतील अशी अपेक्षा आहे. वकिलाच्या अशिलाला मदत करण्यासाठी 46,50,000 रुपयांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे रंगेहात पकडलेल्या पिंपरी चिंचवडमधील निलंबित पोलीस उपनिरीक्षकाचा आणखी एक कारनामा समोर आलाय. या उपनिरीक्षकानं रिक्षाचालक, रिअल इस्टेट एजंटच्या साथीनं 20 महिन्यांत पैसे दुप्पट करून देण्याच्या आमिषानं 7 जणांची 93 लाख रुपयांची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आलाय. औंधमधील सिंध सोसायटी परिसरात रविवारी पहाटे कथितपणे दिसलेल्या बिबट्याचा शोध वन विभागाकडून अद्यापही सुरूच आहे. सोसायटीच्या आवारात एक बिबट्या फिरतानाचे चित्रीकरण CCTVमध्ये कैद झालंय. तेव्हापासून त्याच्या पायाचे ठसे कोठेही दिसलं नसल्याचं वन विभागानं सांगितलंय. या बातमीसह वेळ झाली आहे पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.